तुमचा दुसरा प्रश्न एका पार्ला बुस्कुटच्या पुड्यासाठी यो पहा तुमच्या कॅम्प्युटरच्या स्क्रीनवर. घरचे लग्न लावून देत नसेल तर काय करायला पाहिजे? तुमचं ऑप्शन ए रिकामे काम, ऑप्शन बी दारू पिऊन धिंगाणा, ऑप्शन सी बाहेर लफड, ऑप्शन डी जी भेटन तिच्यावर लाईन मारणे.
बाबा, याचं उत्तर मी देतो, कारण सध्या मी ह्याच कंडिशन मध्ये आहे.
दे मग.
ऑप्शन बी दारू पिऊन धिंगाणा हे बी उत्तर नाहीये, कारण की दारू पिली तर बाप भोंगळ करून मारन. अन ऑप्शन सी हे बी नाहीये, कारण की आपल्याकून जर बाहेर लपड जमलं असतं तर लग्नासाठी घरच्याच्या भरोश्यावर कशाला बसलो असतो आपण? डायरेक्ट लव्ह मॅरेज केली असती ना. पण आपलं तोंड पाहून कोणती पोरगीच पटत नाही, तर बाहेर लपड कसं जमन? हे बी उत्तर नाहीये. अन ऑप्शन डी जी भेटन तिच्यावर लाईन मारणे हे तर उत्तर असूच शकत नाही, कारण कोणावर बी लाईन मारली तर लोक लय मारते भाऊ, कपडे फाटूस तर पब्लिक मार लय बेकार. मला वाटलं याचं उत्तर आहे ए रिकामे काम, कारण आपण जर काही रिकामे काम केले, मोकारपणा केला की घरचे म्हणते पोरग बिघडलं बर का, याचं लग्न लावून देणं पडतं, तवा सुधरण हे. बाबा, याचं उत्तर आहे ए रिकामे काम.
मले कशाला सांगतो उत्तर? ते आम्ही ताब्याला सांग ना, त्याला कशासाठी बसवेल इथं? पगार फुकटचा घेतो त्यो.
ओ अमिताभ बच्चन, याचं उत्तर आहे ए.
कॅम्प्युटरवाले मामा.